नमस्कार मित्रांनो, मी Madhura, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी करणार आहे फ्रेंच फ्राईज. तर आज पावसाचंही वातावरण आहे, खूप थंड वाट थंडी असते आणि मग आम्ही विचार केला की आपण फ्रेंच फ्राईज करूया गरम गरम असे. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, मी ते मीडियम साईजचे तीन बटाटे घेतले. तर आता मी याचे साल काढून घेते. तर मित्रांनो, मी या सर्वांच्या छान अशा साली काढून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर आता मी यांना करणार आहे कट. तर थांबा, मी तुम्हाला सांगते की कसं कट करायचं आहे. हे असं, हे असं, आणि मग परत आपल्याला याचे असे दोन काप करून घ्यायचे, असे असे स्ट्रेट असे. हे आता थोडे छोटे पोटॅटोज आहेत त्यामुळे असे झाले. आणि जेव्हा हे आपल्याला असे मोठे पोटॅटोज आपण जेव्हा घेईल ना, तेव्हा त्यांचे ना जे स्लायसेस आहेत ना ते मोठे होणार. तर हे पाहू शकता, ट्राय असं सरळ काठीगत आपण कापून घ्यायचेत, पाहू शकता असे. तर आम्ही आता हे सर्व कापून तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, मी या सर्वांचे असे छान असे काप करून घेतलेले आहेत, पाहू शकता स्लाइस एकदम मस्त झालेले आहेत हे छान असे. तर आता इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले एका कढईत. आता हे जे आपले फ्रेंच फ्राईज आहेत ना, हे मी यात टाकणार आहे बॉईल होण्यासाठी. तर यात आपण टाकू, एकदम हळू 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 टाकायचं, एकदम हळू, कारण की पाणी गरम आहे, पोळू शकतं, त्यामुळे खूप हळू टाकायचं. स्लाइस असं कडकडेने सोडायचं, जसं सेम आपण तेलात कसं सोडतो तसंच. आणि पाणी काय जास्त गरम करून द्यायचं नाही, थोडंसंच आपलं मीडियम ठेवायचं. आणि गॅस हा लोवरतीच ठेवायचा. आणि छान असं उकळून घ्यायचं. तर मित्रांनो, माझ्याकडे काही असा कॉटनचा व्हाईट कलरचा कपडा आहे, तर यावरती मी आपले फ्रेंच फ्राईज ठेवणार आहेत दहा मिनटासाठी वाळत घालायला. म्हणजे त्यातलं काय आहे, जे सगळं पाणी आहे ना ते निघून जाते एकदम इझिली.
पाहू शकता ते छान असं दहा मिनिटासाठी वाळत घातल्यावरती सुकून जाईल आणि मग याच्या पुढे आपण पुढची प्रोसेस करायची. तर या आता आपण याला सुकूया. तर मित्रांनो, आपले जे फ्रेंच फ्राईज होते ते आपण छान असे सुकवून घेतलेले आहेत दहा मिनटं आणि मस्त असे सुकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही छान असे. तर आता मी इथेच एका साईडला तेल घेतलेलं आहे कडून, तर छान असं कडलेलं आहे तेल. तर आता आपण यात हे स्लायझीस आहेत ना याचे हळूहळू टाकून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान असं तेल कडलेलं आहे आणि आपले फ्रायज पहा किती छान असे फ्राय होत आहेत.
जितकं तेलामध्ये बसेल तितकंच टाकायचं, एक्स्ट्रा नाही टाकायचं.
हां, मग ते काढायला प्रॉब्लेम येतात, त्यामुळे एकदम छान असं झालं. छान असे आपले फ्रायजेस शिजत आहेत, फ्राय होत आहेत आपले फ्रायजेस छान असे. हे तुम्ही चार पाच वाजता कधी जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा हे असं स्नॅक्स म्हणून खूप छान आहे खाण्यासाठी. आम्हाला तर जेव्हा असं कधी खायचं व्हायचं मन होतं तर आम्ही हे फ्रायचंच करून खातो. आमची मम्मी म्हणजे जे पाहिजे ना ते आम्ही ना घरीच बनवतो, बाहेरून नाही आणत काय, कारण की पावसाचं वातावरण आहे त्यामुळे फूड पॉयझन पण होऊ शकतं. त्यामुळे काय बाबा बाहेरचं नाही आणायचं, आपलं घरीच बनवून खायचं. तर अजून इतके आहेत, तर आता आपण यांना. तर मित्रांनो, आपले फ्रायजेस छान असे भाजलेले आहेत. तर आता आपण एका प्लेटात काढून घेऊया. वाव,
तर अशा प्रकारे मी आता सर्व आता काप आता मी तळून घेते.
तर हे छान असे तळून घेऊया सर्व. सेम प्रोसेस <laughs> तेच. हे पहा,
तर आपल्याला जर तेलाची वगैरे भीती वाटत असेल, भाजत असेल तर ह्याच्यावरती टाकायचं, डायरेक्ट ह्याच्यात सोडायचं,
इझी.
इझिली होऊन जातं ते.
हे पहा आपली फ्राईज.
तर अशा पद्धतीत मी आता पूर्ण आता हे तळून काढते.
आणि हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, सॉससोबत, आपले काय काय सॉसेस असतात त्यांच्यासोबत हे तुम्ही खाऊ शकता. छान असे गरम आहे. तुम्हाला यातले खाऊन दाखवते. हम्म, छान आहे. सॉससोबत अजूनच छान लागेल. तर यात आपण या सर्वांना तळूया. तर मित्रांनो, आपले फ्रेंच फ्राईज ते छान असे तळून झालेले आहेत, किती छान दिसत आहेत पाहू शकता. तर आता आपण पहा मस्त असे. तर आता आपण यात आपले इन्ग्रेडियंट्स ॲड करूया. सर्वात पहिले ते चवीनुसार तुम्हाला जितके मीठ पाहिजे तितके तुम्ही टाका.
चवीनुसार मीठ टाकायचं आपण,
येस.
सगळीकडे लागलं पाहिजे असं मीठ टाकायचं. चाट मसाला,
आता यात आपण टाकायचं चाट मसाला, चाट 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 मसाला. <laughs>
नंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे.
आता यात लाल तिखट, लाल तिखटने फ्लेवर येतो छान असा, त्यामुळे आपण टाकून घेऊया. आणि आता शेवटला आपण टाकायचं आहे कसुरी मेथी.
कसुरी मेथी सगळ्याच पदार्थामध्ये छान लागते
येस, त्यामुळे वा पाऊस येतो
आणि दिसायला पण छान दिसते, त्यासाठी आपण अशी चुरवळून टाकायची.
मस्तच.
किती सुंदर दिसते.
पाहू शकता किती छान असे आपले फ्रेंच फ्राईज दिसत आहेत. तर मित्रांनो, आपलं हे छान असं सोप्या पद्धतीचं फ्रेंच फ्राईज रेडी झालेलं आहे. किती छान दिसते पाहू शकता, मस्त असं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर Madhura salunkhe या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका. बाय.